काय आहे प्रॉब्लेम? काय प्रॉब्लेम काय तुझा?
आणि आम्हाला प्लेस खूप आवडली. तुम्हाला वॉमिटिंग फील होणार. तर आता आम्ही ते जातोय स्कुबा डायव्हिंगसाठी. होतं ना याच्याने? हा, बस झालं मग. अतुल चाललाय.
स्कुबा डायव्हिंग ऍक्टिव्हिटी होणार आहे. पहिलं म्हणजे बोटवर आल्यानंतर रिफंड रिप्लेस काय होत नाही. आपल्याला जर ऍक्टिव्हिटी करायची नसेल तर त्याचे पैसे रिफंड होणार नाही. आपली ऍक्टिव्हिटी दुसरा कंप्लीट करून घेऊ शकतो. पण लायडरवर गेल्यानंतर आपली ऍक्टिव्हिटी कंप्लीट होते. आपण जर घाबरून वरती येत आहे, परत करायचं आहे, परत चान्स मिळत नाही. एकदाच चान्स मिळतो. काय वेळ घ्यायचा असेल तो लायडरवर असताना वेळ घ्यायचा, सेट व्हायचा आणि आपली ऍक्टिव्हिटी कंप्लीट करूनच वरती यायचं. आपण जर घाबरून वरती येत आहे तर परत चान्स मिळत नाही आपल्याला. तोंडाला मास्क लावल्यानंतर नाकाचा वापर अजिबात करायचा नाही. तोंडाने श्वास घ्यायचा, तोंडाने सोडायचा. श्वास सोडल्यानंतर बबल्स येतात. बबल्स येत आहेत म्हणजे तुम्ही परफेक्ट करताय. त्याच्यामुळे नाकाचा वापर अजिबात करू नका. तोंडाने श्वास घ्या, तोंडाने सोडा. Scuba diving non swim activity आहे. स्विमिंगची अजिबात गरज नाही. स्विमिंग केल्यात पाण्यामध्ये असताना तर गाईड लगेच वरती घेऊन येतो आपल्याला. त्याच्यामुळे स्विमिंग अजिबात करू नका. तुमच्यासोबत कंपल्सरी तुम्हाला फिरवण्यासाठी एक गाईड असतो. काय प्रॉब्लेम झाला तर पाण्यामध्ये बोलता येत नाही म्हणून दोन सिग्नल ठेवलेले आहेत. हा प्रॉब्लेम सिग्नल आहे, हा प्रॉब्लेम सिग्नल आहे, हा कम्फर्टेबल सिग्नल आहे. काय प्रॉब्लेम असेल तर हा सिग्नल गाईडला दाखवायचा, गाईड लगेच वरती घेऊन येणार. कम्फर्टेबल असाल तर हा सिग्नल.
कम्फर्टेबल.
ओके.
बस झाला मग. अतुल चाललाय.
काय आहे प्रॉब्लेम? काय प्रॉब्लेम काय तुला? अरे उठ, उडी मारायला. याची ऋषीची बाकी.
आहे ना, चालू आहे ना वरती व्हिडिओ बघ.
हे काय आलं टॅप टू? चालू आहे का? चालू झालं, चालू.
ए फ्रेंड्स, आपण वॉटर स्पोर्ट्स करून थोडंसं लंच केलं आणि एक आता हिडन प्लेसला आलो आहे. इथेच आमच्या ऑफिसमध्ये विनोद सर आहे, तर त्यांचंच एक गाव आहे. काय रे नाव गावचं? वांगणी बीच करून एक आहे, हिडन प्लेस आहे. सो इथे तुम्ही व्हिजिट करू शकता.
malvan पासून हार्डली 12 किलोमीटरवरतीच आहे. सो आपण तिकडे जाऊया बीचला. बोलतात एकदम नीट आणि क्लीन बीच आहे आणि इथे तर आम्ही जातोय, मस्त वाटतं. आता ॲक्च्युअल म्हणजे आम्ही बीच साईडला होतो आणि तिकडे सर्व पर्यटन केंद्र होते, तो सर्वांनी असं होमस्टे सारखं बांधून ठेवलेलं. हे ॲक्च्युअल आता प्रॉपर गाव आहे आपलं, एकदम गावासारखं मस्त मजा येते आता. क्या नजारा आहे, कोणच नाही बीचला. वाळू पण बघा एकदम सफेद वाळू. ठीक आहे, हा एक नंबर आहे बघा. दूर लांब लांब पर्यंत कोणच नाही आणि आम्हाला प्लेस खूप आवडली. हे बघा कडक होतं सर, चांगली प्लेस आहे, आम्हाला आवडलं. पॅरापेट आयलंड. हे विनोद सर आहेत, यांनीच आम्हाला सजेस्ट केलं इकडे.
प्रायव्हेट आयलंड बुक केलं विनोद सरांनी.
हा, विनोद सरांनी घेतलंय.
प्रायव्हेट आयलंड विनोद सर.
एकदम नीट आणि क्लीन पण आहे आणि ते कोणच इथे हे नाही. गदाधारी भीम चाललाय, गदाधारी भीम. <laughs> मग पकडा आता. सुपर टॅकल भेटला बाई, सुपर टॅकल. <laughs> गेला गेला आउट.
दमलो, मागची हालत खराब. दमलो बोलतोय.
बस सो
दादा, दोघांना घे, दोघांना घे.
हा
एक मार, एक रन मार, चल. मातीत पण नाही पडलाय.
कॅब घे, कॅब घे, कॅब घे, कॅब घे, कॅब घे, कॅब घे, कॅब टाक, कॅब. <laughs>
जास्त लांब नको रे, लांब नको जास्त.
आता मस्ती वाइंड अप झाली आहे. सो इथून आपण आता अलविदा करतोय, बाय बाय. परत परत इन फ्युचरमध्ये भेटलं तर इकडे येऊ. आणि मस्त प्लेस आहे, हिडन प्लेस आहे. इथे कोणच नाही, फक्त इथले गावातले ते विनोद सर त्यांचेच, ते गावातलेच येत असतील इथे, बाकी कोण असं सहज येत नाही. त्याच्यात आपण जाऊया बॅक टू होम. आजचा दिवस मस्त झाला. आपली गँग चालली आहे विनोद सरांच्या घरी. हे विनोद सरांचं गाव, माडाची झाडं असे बघितले तर वाटतं आपण कोकणात आलोय. हे घर आहे सरांचं, मस्त. चारी सर का सर तुमच्यासारखी काय चांगले आहेत. डोंगर आहे आणि समोरच आपलं शेताची मळ्यात. तर सर बोलले आम्हाला तिकडे जाऊन बघा तुम्ही, तर बघूया आपण. आणि हे घर आहे विनोद सरांचं.
तेच करा पण तुला समोर एखादा मरत असेल त्याला मरून जाणार म्हणजे काय बोलणार?
सो अजून एक आम्हाला एक गावातली हिडन प्लेस दाखवत आहेत.
अरे ये भी ऊपर कैसा पाव देगा, गया ही नहीं. पूरा गंदा लगा है, पूरा गंदा लगा है सर. वो क्या पूरा. चले चल, एक एक मॅच होऊन जाऊ दे.
हे बो खतरनाक खतरनाक प्लेस.
आणि हे हा एंड बघ आणि तो एंड बघ. What a scene.
ते असंच जमा करतात. ते आपण हे बनवतो ना, कडनं कडनं बोलतात ती नारळाच्या याची, ते विणतात ना नारळाच्या याचे, ते भिजत ठेवतात पानाच्या याची आतमध्ये दगडाखाली घालून.
तिथे ना गणपती आहे ना तिकडे, तिकडे विसर्जन करतात गणपती.
मुंग्या आहेत तिकडे.
त्या माडाच्या ह्याच्यामध्ये ना कोंडीत आहे.
माडा त्या इकडे.
हा, ते माडाच्या मध्ये ना असं ते हे आहे, नदीचं हे पात्र आहे.
मित्रांनो, आपण परत आपल्या घरी आलं. सो वॉटर स्पोर्ट्स केले आणि आमचे ऑफिसमधले विनोद सर त्यांच्या गावी गेलो. तिथलं एक हिडन प्लेस बघितलं, बीच बघितलं, मस्त वाटलं. आणि आता घरी आलो आहे. आता आपण जेवूया, रेस्ट करूया, आंघोळ करूया, आता फ्रेश होऊया. वॉटर स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटी खूप चांगली होती. आणि एक बोलतात स्कुबा डायव्हिंगचं एक्सपेक्टेशन होतं आपलं की ते एकदम डीप डाऊन घेऊन जायला पाहिजे, पण ते तसं नसतं. नॉर्मल तुम्हाला 1 फीटवरती करतात आणि ते व्हिडिओ शूट करतात. सो ओके आहे ते. त्याच्यामध्ये तुम्ही टाईम वेस्ट घालण्यापेक्षा तुम्ही बंपर राईड किंवा बनाना राईड्स करा आणि पॅरासिलिंग करा. पॅरासिलिंग पण जास्त वरती नाही घेत, पण एक त्यातल्या त्यात तो ओके आहे. बाकीचं आणि तिथलं बीच तर तुम्हाला काही टेन्शन नाही बघायला. सो मित्रांनो, आता तुमची रजा घेतो. कोकण एक्सप्लोअर करायचं होतं, थोडंफार केलं. कोकण खूप मोठं आहे, ते आपण एक्सप्लोअर करत जाऊ. व्हिडिओ तुम्हाला येत जाईल. सो व्हिडिओला लाईक करा, सपोर्ट करा, शेअर करा आणि मला आमच्या चॅनलला, आपल्या चॅनलला सपोर्ट करा, जेणेकरून आपला चॅनल ग्रोथ होईल. सो चॅनलमध्ये नवीन असल्याने सबस्क्राईब करायला विसरू नका. मी इंस्टाग्रामवरती पण आहे Mumbai Kokan म्हणून, हा माझा इंस्टाग्राम ID आहे, तिथे तुम्ही मला फॉलो करू शकता. सो उद्या आपण परत भेटूया. कुठे जाणार ते प्लीज डिसायडेड नाही, सो ते तुम्हाला आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटेल. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.